Ground floor in the sky. हो, अगदी बरोबर ऐकलं. या ravet मधील three B H K flat मध्ये तुम्हाला मिळणार आहे नवव्या फ्लोअर वरती तुमचा फर्स्ट फ्लोअर आणि इथे तुम्हाला मिळणार आहे फोर्टीन फ्लोअर वरती अम्युनिटीज लाईक स्काय वॉक सुद्धा. या बाजूला असणार आहे तुमची guest bedroom with attached washroom and attached balcony. हा आहे तुमचा अल्ट्रा स्पेशियस असा living area with attached balcony आणि हा आहे तुमचा डायनिंग एरिया आणि त्या बाजूला असणार आहे तुमचं kitchen with L shape granite platform. या बाजूला असणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम आणि ही असणार आहे तुमच्या मुलांची kids bedroom with one more balcony. ही असणार आहे तुमची grand master bedroom with one more balcony and attached washroom. या three B H K फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे एक हजार सत्तावीस square feet. More details in caption. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.